नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल मी एक व्हिडिओ अपलोड केला होता Hospital Bag कशी तयार करायची, Hospital बॅगमध्ये डिलिव्हरीला जाताना काय काय न्यायला पाहिजे. तर मी तुम्हाला त्यातल्या काही वस्तू, काही गोष्टी सांगायच्या विसरली आहेत, तर त्यासाठी आज मी म्हटलं चला एक शॉर्ट व्हिडिओ बनवून तुम्हाला देऊया. तर सगळ्यात पहिले आहे वाटी आणि चम्मच. तर चम्मच अगदीच झिरो साईजचा असायला पाहिजे. दूध येत नाही म्हणून मग कधी कधी डॉक्टर वरचं दूध जे असते सॅरेल पावडर्सनी जे बनवले जाते ते दूध बाळाला द्यायला सांगतात, तर त्यासाठी वाटी आणि चम्मचची गरज पडू. दुसरं आहे जे मी खूप महत्त्वाचं आहे पण सांगायची विसरली, खूप ऑर्गेनिक नॅचरल आजकाल ब्रँड्सचे वाईब्स यायला लागलेले आहेत, जे बेबीचं अंग पुसायला किंवा शिसू केली असेल क्लीन करायसाठी खूप जेंटलली क्लीन होते, असे सॉफ्टवाले वाईप्स तुम्ही नक्की ठेवा. आणि हो, डिलिव्हरी झाल्यावर न्यू मदरनी कान रॅप करायसाठी म्हणजेच डोक्याला बांधायसाठी एक तर मफलर, स्कार्फ किंवा टोपी वुलनची ही ठेवणे आवश्यक आहे. आणि आधीच्या जुन्या बाया म्हणायच्या आपल्या की हे बांधायला पाहिजे बाबा, पण आजकाल कुणी ऐकत नाही. पण मला असं वाटतंय की नाही, ते गरजेचं आहे. एक महिना तरी तुम्ही ते बांधायला पाहिजे, कारण बाहेरची थंडी हवा आत गेली की डोक्याचा त्रास खूप जास्त सुरू होतो. काल एक राहून गेलं व्हिडिओत सांगताना की आपल्या आधीच्या आज्या वगैरे म्हणायच्या की आतापासून तयारी करून ठेवायची नाही Hospital Bag वगैरे हे, त्यांना त्यांची एवढी पूर्वतयारी असायची पण नाही. बाळ झाल्या झाल्या त्या सगळं करायच्या का, कारण त्या घरामध्ये तेव्हा खूप मेंबर राहायचे आणि वाकड्या तालग्या कॉटनचे त्यांच्या लुगडे, त्याचे कापडं फाडून हे सगळं सगळं रेडी राहायचं. पण आता तसं नाहीये. कधी कधी तर आई आणि वडील दोघंच राहतात, हजबंड वाईफच राहतात, आणि मग त्यांनी मग ऐनवेळी काय करायचं? ऐनवेळी रिलेटिव्ह जरी आणतील पण कधी कधी आपल्याला असते ना अपेक्षा की आपण आपल्या बाळाला हे घालायला पाहिजे होतं, ते घालायला पाहिजे होतं, तर तो मुमेंट मिस व्हायला नको नको. म्हणून मला असं वाटतं की आधी तयारी केलेली, हा तर आपलं ते राहून गेलं. मला हे सांगायचं होतं की कदाचित आधीच्या काळी हॉस्पिटल्स नव्हते, एवढ्या टेक्नॉलॉजी नव्हती की जर काही प्रॉब्लेम आला बाळाला तो लगेच क्युअर होऊ शकतो. आता इन्क्युबेटरमध्ये वगैरे बाळ ठेवला जातं, जर काही प्रॉब्लेमच आले तरी त्याची लगेच ट्रीटमेंट होते, त्यामुळे वाईट काही घडायची शक्यता खूप कमी असते. पण त्यावेळी वाईट काही घडायची शक्यता खूप जास्त होती. मग काय व्हायचं, ते जे वस्तू घेतलेल्या राहायच्या किंवा त्याची तयारी करून ठेवलेली असायची, तर त्यांनी त्या आईला आणि बाकीच्यांनाही खूप जास्त दुःख व्हायचं ते सगळं बघून की आपण एवढी तयारी करून ठेवली आणि आता हे असं झालंय. तयारी करायला काही प्रॉब्लेम नसावा असं मला वाटतंय.
चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या.